स्वागत आहे तुमचं Sunandas Malvani Kitchenमध्ये. चला तर मग आज आई काय बनवते ते पाहूया.
आज लाल भोपळ्याचा हलवा बनवूया. त्याच्यासाठी मी हा अर्धा किलो भोपळा घेतलेला हा बघा असा, आणि हा असा किसून घेतलाय आणि बाकीचं हे साहित्य घेतलंय. आता बनवायला घेऊया. कढई गरम करून घेतली आहे. साधारण तीन टेबलस्पून एवढं तूप घालते. हा भोपळा किसून घेतलाय ना तो घालते. गॅस मध्यम करून घेते आणि चार पाच मिनिटं ना चांगला असा तुपावर नरम करून घ्यायचा. कच्चेपणा जायला पाहिजे भोपळ्याचा, असा तुपावर परतवून घ्यायचा. हा आता भोपळा मी तीन चार मिनिटं असा तुपावर परतवून घेतलाय. आता गॅस एकदम बारीक करते आणि झाकण ठेवून तीन चार मिनिटं वाफवून घेते. हे आता चार पाच मिनिटं मी वाफवून घेतलाय बघा. चांगला भोपळा शिजलेला आहे हा बघा, व्यवस्थित असा भोपळा शिजवून घेतलाय. असा शिजला ना की पूर्ण कच्चेपणा निघून जातो भोपळ्याचा. हा बघा, कलर पण एकदम सुंदर आहे भोपळ्याला बघा. आता हे अर्धा लिटर दूध मी असं आटवून घेतलंय बघा. फुल क्रीम दूध आहे, पूर्ण आटवून घेतलंय. ह्याच्या जागी तुम्ही खवा पण घालू शकता. हे दूध घालते मी. ड्रायफ्रूट घालूया, बदामाचे काप, काजूचे काप, मनुका, चारोळी. चांगलं असं दूध सुकेपर्यंत ढवळून घ्यायचं. आता हे दूध आटून घेतलंय चांगलं, हे बघा भोपळा पण चांगला त्याच्याबरोबर शिजलाय. आता एक वाटी मी साखर घालते, आपल्या आवडीप्रमाणे घालायची, जसं गोड पाहिजे ना तसं घालायचं. आता साखर वितळली, आता थोडंसं पाणी सुटेल, ते पाणी पण असं आटून घ्यायचं.
आता हा लाल भोपळ्याचा हलवा तयार आहे. हा बघा, काही ठिकाणी उपवासाला पण चालतो. थंड झाल्यावर अजून थोडा घट्ट होईल. आता मी गॅस बंद करते. थोडंसं वरून तूप सोडते म्हणजे चकाकी येईल त्याला. हा लाल भोपळ्याचा हलवा तयार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.